हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती दिवाळी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे ज्वारीच्या लायाच्या पिठापासून दोन प्रकारचे लाडू बनवले, एक साखरेचं आणि गुळाचं, असं दोन प्रकारचे लाडू बनवले आहेत. हे लाडू बनवण्यासाठी सुकं पीठ असतं, त्याच्यामुळे त्याला थोडंसं दुधाचा हपका मारावा लागतं. दुधाचं म्हणजे चमच्याने फक्त थोडंसं दूध घ्यायचं, नाहीतर पातळसुद्धा होऊ शकतं. तर यासाठी लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. चार वाट्या, ह्या चार वाट्या मी ज्वारी लाही पीठ घेतले, ज्वारीचं लाही पीठ घेतले, ज्वारीची लाई काढून त्याचं पीठ तयार केलेलं आहे. हे पॅकेट आणलेलं आहे, गोल मिलेट म्हणून आहे, ज्वारी लाही पीठ असं मिळते दुकानात, वाण्याकडे मिळते. त्या पिठाचे मी लाडू आज तुम्हाला दाखवणार आहे. हे चार वाट्या मी पीठ घेतलेले आहे. ते पीठ आता आपण त्याच्यानंतर इथे घेतले वेलची, मनुका घेतले आहे, गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू बदामचे हे करून घेतलेले क्रश करून, आणि तूप घेतलेले. एवढे साहित्य आपण ज्वारी लाई पिठाचे लाडू बनवण्यासाठी वापरणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण ह्याच्यात आपण थोडं तूप टाकूया, जशी गरज लागेल तुपाची तसं आपण टाकूया. तूप एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पिठाचा कलर आता चेंज व्हायला लागला आणि सुवास सुटायला लागला, म्हणजे त्याचा सुवास यायला लागला, सुगंध पिठाचा एक येतो त्याप्रमाणे यायला लागले. हे लायांचं पीठ असल्यामुळे अगोदरच त्याच्यावर लाया असतात, त्याच्यानंतर त्याला पिठापासून सॉरी ज्वारीपासून लाया बनवतात आणि नंतर त्याचं पीठ तयार केलं जातं. त्यामुळे लाया बनवताना ते भाजलं जातं, म्हणजे ज्वारी ज्वारी भाजून नंतर त्याच्या लाया बनवतात, त्याच्यामुळे ती भाजण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली असते. आता फक्त पीठ आपल्याला थोडं भाजावं लागतं, त्याचा कलर चेंज होत चालले, अजून थोडं आपल्याला भाजावं लागेल. फक्त गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, शेवट थोडा वेळ लागतो आपल्याला पीठ भाजण्यासाठी. जसजसं पीठ भाजलं जाईल तसतसं सुवास पसरायला लागेल, खाली लागणार नाही तळाला, त्याची काळजी घ्यायची, फक्त करपू द्यायचं नाही, कारण हे पीठ हलकं असतं, जड नसतं, इतर पिठाप्रमाणे नसतं.
त्यामुळे जरा हळूवारपणे त्याला भाजायचं असते. आता हे पीठ छान भाजलं गेलेलं आहे, कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. त्यास हे तूप पीठ भाजण्यासाठी मी पाच चमचे तूप घातलेले आहे. जास्त तुपाची गरज लागत नाही, कारण हे मी गुळामध्ये करणार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ ते हलवत राहते, कारण खाली ते कढई तापल्यामुळे काय होतं, करपण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी थोडा वेळ ते हलवत राहायचं. आता हे बघा छान भाजलं गेलेलं आहे, छान सुगंधसुद्धा येतो आहे भाजलेल्याचा. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात गूळ वगैरे मिक्स करायचं. बाकीचं साहित्य जे आहे ते मिक्स करू. पहिलं थंड करून घ्यायचं. छान भाजलं गेलेलं आहे केलेलं आहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या दोन वाट्या मी हा पीठ घेतले आहे, तोच पीठ आहे लायाचं पीठ. त्याच्यामध्ये आपण आता आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण साखर घेऊया. दोन वाट्या आपण एवढी साखर घेऊया. आपल्याला गोड कमी जास्त कसं पाहिजे त्याप्रमाणे ही साखर घेतली. दोन वाट्या पीठ घे. पीठ असं हलकं असतं, दाबून वगैरे घेतलेलं नाही. वरच्या साखर मी एवढी घेते, तुम्ही याच्यापेक्षा कमी घेतली तरी चालेल. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पीठ वगैरे टाकायचं नाही, गुळामध्ये आपण पीठ मिक्सरमध्ये लावून घेतलेलं आहे गुळाचे लाडू बनवण्यासाठी. याच्यात आपण गूळ आणि पीठ मिक्सरवर बारीक करून घेतलेले आणि इथे फक्त आपण साखरेचे करणार आहे लाडू, म्हणून मी मिक्सरला ते साखर बारीक करून घेते. त्याच्यामुळे काय होतं, साखरेचे कण असतात ते त्या लाडवामध्ये आपल्याला लागतात, म्हणून हे चाळून घ्यायची. साखर असो पीठ असो सगळं चाळून घ्यायचं नेहमी. आता हे सगळं पीठ, वेलची पावडर, बेदाणे थोडे थोडे ड्रायफ्रूट्स मी फ्राय करून घेतले थोडे तुपात, आणि पण थोडं तूप टाकून लाडू वळून घेऊया. हे साखरेचे आहेत आणि दुसरे केले आहेत ते मी गुळाचे. दोन प्रकारचे एकाच पिठापासून दोन प्रकारचे लाडू केलेले आहेत. पुन्हा एकदा सांगते, हे लाह्याचं पीठ आहे, ज्वारीच्या लाह्यांचं पीठ. ते सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं तूप टाकून आपण तूप जरा गरम करून घ्यायचं, पातळ करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं टाकून लाडू वळायचे. तूप थोडं वितळून घेतले. आता थोडं थोडं तूप टाकून, एकदम तूप टाकायचं नाही, गरज लागेल त्याप्रमाणे टाकायचं. मी ठेवून देत आहे. दिवाळी स्पेशल लाडू येते. तूप आणखीन टाकावं लागेल. थोडं तूप वितळून ठेवायचं, म्हणजे थोडं गरम करून जसं लागेल तसं तूप टाकायचं. चमच्याने टाकायचं, एकदमसुद्धा नाही टाकायचं, जास्त पातळसुद्धा होऊ शकतं. मी ह्याच्यात थोडंसं दूध टाकलेलं आहे. थोडंसं गरज लागली तर दूध टाकायचं. लवकर संपवायचे हे लाडू आणि एकदम हलके असल्यामुळे लवकर संपतील, पचायला पण हलके आहेत. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडू थोडासा दुधाचा हपका मारायचा, आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे करून घ्यायचे. वयस्कर जे लोक असतील आपल्या घरात त्यांना हे सहज खाऊ शकतात असे लाडू आहेत. हे बघा, असे सुंदर झालेले. थोडं घट्ट आवळून घ्यायचं. लाह्याचं पीठ असल्यामुळे ते जास्त तूप खेचून घेतं, शोषून खूप घेतं तूप. त्याच्यासाठी थोडंसं दुधाचा हपका मारायचा, जास्त नाही, थोडा. त्याच्यामुळे तूप कमी लागतं आपल्याला. आता असं तूप खूप लागते.
चांगले घट्ट मळून घ्यायचे. तर हे साखरेपासून केले मी, साखर टाकलेले. दुसरे आहेत ते गुळापासून केलेत मी. दोन्ही प्रकारचे केलेत एकाच पिठापासून. साईज लहान मोठी तुम्हाला कशी हवी तशी करायचं. खुसखुशीत असे आहेत, नरम एकदम. मी बनवलेले ज्वारीच्या लाह्याच्या पिठाचे दोन प्रकारचे लाडू, गूळ आणि साखरेचे लाडू. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.